जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. केंद्रीय मंत्री भाजप नेते अमित शहा यांनी संसदेत केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विधानाबाबत निदर्शने करण्याबाबत नंदुरबार जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील माहिती दिली आहे. भारताचे केंद्रीय गृहमंत्री भाजप नेते अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानजनक विधानाबाबत नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध नोंदवत आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून केंद्रीय गृहमंत्री भाजप नेते अमित शहा यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात येऊन या संदर्भातील निदर्शने करण्यात येणार आहे. तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळामार्फत व कार्यकर्त्यांतर्फे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे युवक जिल्हाध्यक्ष विकी पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गोवाल के पाडवी. आज आम्ही नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार जिल्हा काँग्रेस समितीतर्फे एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये एक एकदम गंभीर विषय होता, तो म्हणजे की देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जे राज्यसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे विधान केले होते, त्याचा निषेध करतो आम्ही. आणि ते निषेध करत असताना आम्ही लोकांनाही आठवण करून देतो आहे, पूर्ण भारतीय नागरिकांना आठवण करून देतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधानचं म्हणजे संविधानचं ड्राफ्टिंग ह्याच्या त्यांनी केलं आणि त्यासोबत त्यांनी ज्या पद्धतीने देशाचं एक भविष्य ठरवलं होतं ते ड्राफ्टिंग कमिटीमध्ये, त्यांचं अपमान करणं आणि त्यांचं म्हणजे एक विडंबना विडंबना केली आहे, तर मला वाटतं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि 24 डिसेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, जे साक्री नाकाला आहे नंदुरबार जिल्ह्यात, आम्ही तिथे निदर्शने करणार आहोत आणि कलेक्टर मॅडमकडे आम्ही निवेदन घेऊन जाणार आहोत. म्हणून जास्तीत जास्त संख्येने लोक उपस्थित राहावे असे आम्ही विनंती करतो.